गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत. काय तितंबा झाला भू या बाभळीत या मायाबीन. तो सागर काळे म्हटलं वर्षानुवर्षे एनएसयूआय पासून म्हटलं त्या काँग्रेस त्याचीच तिकीट कटली, सांगा त्यांना काय करा. आणि बाभळीत आलो म्हटलं म्या कलो पाहिला आणि जा लोक म्हटलं बौद्ध आहे का त्याच्या मागं, मुस्लिम आहे का त्याच्या मागं, हर एक समाज त्याच्या मागं आहे. मला सांगा आता दहा दहा वर्षापासून वीस वीस वर्षापासून राजे तो काँग्रेस सोबत लढला आणि काँग्रेस सोबत लढल्यानंतर काँग्रेसनं बुच्चून दिलं त्याले. मग आता राजे त्या काँग्रेसची रणनीती असे जे यंग पोरं असले जे बिचारे प्रत्येकाच्या कामात पडतात, त्या माणसाला जर बुच्चन बसलो तर त्याच्या मागची पब्लिक त्याला सारखी जगू देते काय? खाणं मुश्किल करून टाकलं त्याले. आणि त्या बाभळीतले लोक म्हटलं एवढे जोराने त्याच्या मागं लागले, पाय ना भाऊ हे पाय मिटिंग व्हायच्या अगोदरच म्हटलं काय ते पक्ष प्रवेश घेते का काय घेते काय समजून गेलं. गपाल लोक आले म्हटलं आणि सारे यंग लोकच मागं आहेत त्याचे. हे पोट्टे जर समजा यंग पोट्टे याच्या जर मागं आले तर याच्या मागं म्हटलं याची माई आहे, बायको आहेच, आणि लेकराचं होटिंग जरी पळत नशील पण हे म्हटलं एवढे कलाकार राहतात, हे म्हटलं बाकीचे सांगतात ना मग कुकडे हो आपल्या गळ्याची तिकीट कटली मग आपण काय हे करा आणि त्याचा प्रवेश आहे म्हणते. पण कसं आहे पक्ष प्रवेश दुसऱ्या पक्षात करताना एकनिष्ठ एन एस पासून तो राहिला पोरगा. बाभळी म्हटलं खवळलं तो राजा आहे तो भगवंतरावचा तोही बाबा आता ते बंद केली आहे ना, तोही म्हटलं त्या सागरच्याच मागं आहे.
आहे की बा सागर काळे हा काँग्रेसचा तालुकाध्यक्ष राहिलेला आहे. काँग्रेसचा तो काँग्रेसमध्ये नेहमी सक्रिय राहिलेला आहे. मागच्या वेळेस त्याच्या वडिलाची तिकीट काढलेली आहे. आजही तो काँग्रेस संघ निगडीत होता. त्याला हे सांगितलं की बा तू प्रचार लागून जा, आणि प्रचार लागल्यानंतर त्याची वेळेवर तिकीट काढली. मग हे कितपर्यंत सत्य आहे? तुम्ही त्याला जर प्रचाराला लावलं आणि दुसऱ्याला तुम्ही तिकीट देऊन आले, मग याच्यावरून आता काँग्रेस पक्षाचा त्यांना विचार करावा.
पूर्ण आयुष्य काँग्रेस पक्षासाठी सतत आपला नवरा म्हणजेच गजाननराव काळे हे झटत असले तरी त्यांचा मुलगासुद्धा लोकांच्या सेवेत असतो. या वेळेला ती तिकीट तो सागर काळे किंवा त्यांच्या आईला मिळावी अशी मातेची अपेक्षा होतीच, ती निष्फळ झाल्यामुळे त्या काय बोलल्या ते सुद्धा आपण पाहू.
नाही, आम्ही आता राजकारणातून बिलकुल मुक्तता घेण्याचं ठरवलं होतं आणि सागरला सुद्धा म्हटलं की तू आता उभं हे राजकारणात पडू नको. राजकारणापासून दूर राहून सुद्धा समाजसेवा करता. हा निर्णय आम्ही न घेता आमच्यासाठी जे लोकांना दुःख झालेलं आहे आमची तिकीट कटल्याबद्दल, त्यानंतर जनतेचा जो रोष होता, दररोज घरी तिकीट कटल्यानंतर मला शेतातल्या बायांचे सुद्धा फोन आले की तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून तिकीट भरा. सागरला जे आम्ही नेतृत्व दिलेलं आहे तर सागरची जे जन्म जर झालेला असेल तर काँग्रेसच्या गोदड्यात झालेला आहे, हे काँग्रेसवाल्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे होतं.
जरी
म्हणजे कसं काय झालं रे बा, तू तू वीस वर्षापासून तू आई का वडील काहीतरी नगरसेवक का काहीतरी होते ना,
आई दोन वेळेस नगरसेविका होती माझी. मी तुम्हाला माहीतच आहे कॉलेजचे इलेक्शन आणि ते.
थोडीशा राष्ट्रवादीच्या छाप्या दिसल्या.
हो, मी राष्ट्रवादीचा प्रवेश घेणार आहे.
म्हणजे तुमचं ठरलं आहे राष्ट्रवादीत प्रवेश घेणं.
हो.
या जनतेने तुम्हाला राष्ट्रवादीत प्रवेश घेण्यासाठी बाध्य केलं का तुम्ही स्वतः राष्ट्रवादीत चालले?
माझी जवळपास उमेदवारी ही काँग्रेसची सर्व लोकांना असं माहिती आहे की उमेदवारी ही काँग्रेसची कन्फर्म झाली बा.
बरं, आता ह्या निर्णयात बाबळीतला पुरा आढावा घेतला का तुम्ही?
आम्ही, माझे वडील, मी सर्व लोकांशी चर्चा केली, सर्व लोकांशी जुळलो. त्याच्यानंतर सर्व लोकांनी हेच सांगितलं की आपल्याला इथं तिथं कुठं जायचं नाही आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट हे आमचं पुढील पाऊल राहील.
सागर काळे यांच्या प्रवेशासाठी खुद्द संजय भाऊ खोडके इथं आलेले होते.
या सर्वांच्या नेतृत्वात आपण इथं जो प्रवेश केला, तुम्हाला एक शंभर टक्के विश्वास देतो की आज आमचं दर्यापूरमध्ये भारतीय जनता पार्टीसोबत गठबंधनची चर्चा अंतिम टप्प्यात आहे आणि त्या अंतिम टप्प्यामध्ये जवळ जवळपास बाभळीच्या ज्या सीट्स आहे आपल्याला त्यांनी सोडल्याचं जवळपास निश्चित आहे आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये दोन तीन दिवसामध्ये आम्ही अजून येऊ आणि आपण सर्वजण या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये, कारण की सागर काळेची टीम चांगली चांगलं काम करते, त्याची टीम मोठी आहे आणि त्यालाही शंभर टक्के मी सांगतो की जसं आम्ही अमोलला पूर्ण ताकद देतो तसंच सागर काळेला सुद्धा पुढच्या काळामध्ये आम्ही त्याच पद्धतीनं त्याच्या त्याची जी कुवत आहे, त्याची जी मेहनत आहे त्याला शंभर टक्के त्या पद्धतीनं आम्ही पूर्ण ताकद देऊ आणि या बाभळी किंवा नगर परिषद दर्यापूरचं जे काही पुढच्या काळात तुमचे कामं राहतील, कारण की मी आता विधान परिषदेचा सदस्य असल्यामुळं मला जिल्ह्यामध्ये डी पी डी सीमधून आपल्याला नगर परिषदमध्ये पैसे उपलब्ध करून देतात ती, परंतु आपण सर्वजण या बाभळीच्या प्रभागामध्ये पाचही सीट्सचा चांगल्या प्रकारे प्रचार करून या पाचही सीट आपल्या कशा निवडून येतील यासाठी प्रयत्न करावे व नगराध्यक्षाचा उमेदवारसुद्धा आपल्या युतीमध्ये जो राहील त्याचासुद्धा आपण सर्वांनी मतदान करावं, एवढंच आजच्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो.
काँग्रेस पक्षांनी सागर काळे यांची तिकीट डावलल्यानंतर सागर काळे यांनी संजय खोडके यांच्या उपस्थितीत बाभळीमध्ये असंख्य त्यांच्या कार्यकर्त्यासोबत प्रवेश केला. हा प्रवेश काँग्रेससाठी डोकेदुखी ठरेल का, हाच पुढचा काळ सांगेल. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे. धन्यवाद.